ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
म्हाडा बस स्टॉप, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड परिसरामध्ये गेल्या 9 दिवसांपासून पंचकुंडात्मक यज्ञ सुरू होता. श्रीराम कथा आणि पंचकुंडात्मक यज्ञ यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. 24 मार्च रोजी श्रीराम जन्मोत्सव कथा तर 27 मार्च रोजी श्री सीताराम विवाह उत्सव कथा तसेच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडलेत. 29 मार्च रोजी 9 दिवसीय पंचकुंडात्मक यज्ञाची पूर्णाहुती तसेच श्रीराम कथेची सांगता मोठ्या उत्साहात झाली आहे. अयोध्या येथील संत जगन्नाथ पीठाधीश्वर श्रीमंत राघवदासजी महाराज यांनी श्रीराम कथा निरूपण केलं. पंचकुंडात्मक यज्ञ सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत सुरू होतं. श्रीराम कथा उत्सवामध्ये भागवत आरोटे, सागर दावल बोरसे तसेच आलोक सिंह, हर्षदाताई गायकर, मधुकर जाधव, राकेश दोंदे, दत्तू बरवडे तसेच दराडे साहेब यांनी उपस्थित भाविकांना अन्नदान केलं. श्रीराम कथा उत्सवामध्ये परिसरामधील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली आहे. कथेच्या सांगताप्रसंगी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी महाप्रसादाचा यावेळी लाभ घेतला.
खाए ये ढिसिम पकौड़ा, हाँ खिला के देखो किसी को। मंथरा किसी मोड़ पे मिलती, एक ठूसा देते और भाग जाते। पता नहीं क्यों एलर्जी है लक्ष्मण जी को इससे, बचपन से नहीं पटती। तो ये रोती है और मंथरा की बात केवल एक जगह एक कोर्ट में सुनी जाती है, इसका नाम कैकेयी है। और मंथरा की कोई नहीं सुनता। तो मंथरा कैकेयी महारानी को लगा कि निश्चित लक्ष्मण मिल गए आज इसको। जब जब लक्ष्मण मिलते तब तब यही पोज होता है इसका। क्या बात है, क्यों परेशान है? विडंबना यह कि मंथरा की जल्दी कोई सुनता ही नहीं। हाँ, और एक निवेदन है, ऐसे व्यक्ति का ना सुना जाए तभी तक जीवन में मंगल है।
आपण बघितलं असेल, गेल्या 9 दिवसापासून चाललेल्या नवचंडी रामयज्ञ आज त्याची सांगता झाली, पूर्णाहुती झाली. आणि आज रामायण कथेचा जे 9 दिवसापासून रामकथा चाललेली होती, भागवत भास्कर महामंडलेश्वर.
राघवदासजी महाराज यांनी आपल्या अमृतवाणीतून सर्वांना तृप्त केलं आणि लाखो भक्तांनी याचा आनंद घेतला, त्याबद्दल मनस्वी आनंद वाटतो. या 9 दिवसीय चाललेल्या सप्ताहामध्ये जी रामकथा झाली ती अप्रतिम झाली आणि सर्व भाविक भक्त भरभरून त्याला साथ दिली, त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचे आभार मानतो. आणि कोणत्याही कार्यक्रमाला आपण बघत आहात इथे लाखो जण प्रसाद घेत आहे, पण कुठली गडबड नाही, कुठली गोंधळ नाही. आणि माझ्या मते हे लोकांच्या सहकार्यातून चाललेला हा कार्यक्रम आहे. मी त्याबद्दल आमचे जे मंडळ आहे, मंडळाचे अध्यक्ष आहे, मंडळाचे कार्यकर्ते आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. ज्या मंडळाच्या व्यतिरिक्तही ज्या लोकांनी मेहनत घेतली त्यांचाही आभार मानतो. माझ्या सर्व माता भगिनींचा आभार मानतो. सर्वांना आपण 9 दिवस केलेल्या सहकार्याबद्दल आणि रामकुंडाहून जी आम्ही भव्य दिव्य अशी मिरवणूक आणली 20 तारखेला, म्हणजे चाललेल्या सर्व 10 दिवस कार्यक्रमाला आपण जे सपोर्ट केला, त्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व जनता जनार्दनाचे मी जाहीर आभार मानतो. सर्वांचं खूप खूप सर्वांना धन्यवाद देतो. जय श्रीराम.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.